नमस्कार. सगळं काही संपलेलं असतं. काही झालं तरी रमा आणि अक्षय एकत्र आलेले असतात. माहीने शेवटी रमा आणि अक्षयला एकत्र आणलेलंच असतं. शेवटी माहीने करूनच दाखवलेलं असतं आणि शेवटी माही मात्र त्या संकटात सापडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमाने सर्व काही अक्षयला सांगितलेलं असतं. रमा अक्षयला म्हणते, अहो मी तुम्हाला आता जे काही सांगितलं तेच खरं आहे. इतके दिवस तुमच्यासोबत जी राहत होती ती माही होती, मी नव्हते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा रमा खरंच मला माफ कर. रमा मी असं कसं काय वागलो मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर रमा मी असं काहीतरी वागेन असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. प्लीज रमा प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आता खरं तर तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा कारण मी माझ्या रमाचा स्पर्श ओळखू शकलो नाही, मी माझ्या रमाला ओळखू शकलो नाही. रमा आपण दोघं जरी एकत्र आलो असलो तरीसुद्धा मी मी तुला फसवलंय. रमा मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणासोबत तरी राहिलोय. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, जरी कुणासोबत राहिला असला तरीसुद्धा तुमचं प्रेम माझ्यावरतीच आहे, मला माहिती आहे. तुम्ही मला हे सांगायची गरज नाही. प्लीज अक्षय तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. तर आता मला एकच मदत करा, काही करून माहीला आपल्याला तिथून सोडवायला पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? त्या मुलीला मी इथे सोडवून आणू? अगं पण का? त्या मुलीमुळेच आपण वेगळे झालो. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही चुकताय, त्या मुलीमुळे आपण वेगळे नाही तर त्या मुलीमुळे आपण एकत्र आलो. अक्षय मी तुम्हाला सांगू का, मला स्पष्टपणे दिसत होतं तिच्या डोळ्यामध्ये तिचं तुमच्यावरती असलेलं प्रेम. मला स्पष्टपणे दिसत होतं तिच्या डोळ्यामध्ये तुमच्याविषयीचं प्रेम, तुमच्याबद्दलचं माया, आणि एवढंच काय तर तिला तुमच्यासोबत संसार करायचा होता. पण जेव्हा तिला कळलं की मी जिवंत आहे तेव्हा मात्र कसलाही विचार न करता ती मुलगी फक्त आणि फक्त तुम्हाला आणि मला एकत्र आणण्यासाठी तडफडते. खरं सांगायचं तर त्या मुलीचं कौतुक करायला पाहिजे, पण तुम्हाला मात्र स्वतःचा इगो आत आणायचा आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला तर माहिती आहे मी असं कधीच काही करत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, हो ना, माझे अक्षय असे कधीच वागत नाही, मग आज काय झालंय? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, कारण मला खूपच गिल्टी फील वाटतंय.
मला असं वाटतंय की मी चुकलोय, मी काहीतरी चुकीचं केलंय आणि खरं सांगायचं तर मला माझ्याच वागण्याची लाज वाटते. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय मी मी स्वतः तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला लाज वाटायची गरजच नाही, तरीसुद्धा जर का तुम्ही असं वागत असाल तर खरंच अक्षय मी काय करू? प्लीज अक्षय समजून घ्या ना, प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे, तुझ्यासाठी मी त्या रमा म्हणजेच त्या माहीला मी तिथून सोडवतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काका आणि साई ऑलरेडी माहीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच साई माहीला बोलतो, माही तू, अगं रमा कुठे आहे? तेव्हा लगेच माही बोलते, रमाला जिथे पाहिजे होतं तिथे मी सोडलंय, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा तुम्ही तुम्ही माझ्याशी नीट बोला, प्लीज समजून घ्या मला. तेव्हा लगेच साई बोलतो, अगं मी तुझ्याशी नीटच बोलतोय, मी तुझ्याशी वाकड्यात काही बोलत नाही, प्लीज चल इथून, तुझ्या जीवाला धोका आहे माहिती आहे मला. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी, पण माझ्या जीवाला इथे काहीच धोका नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आणि मी जर का इथून निघाले ना तर रमाच्या जीवाला धोका होऊ शकतो. तेव्हा लगेच तिथे अक्षय आणि रमा आलेले असतात आणि रमा माहीला बोलते, रमा चल चल लवकर चल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा अगं ती माही आहे. तेव्हा लगेच माही अक्षयकडे बघत असते, पण अक्षय मात्र माहीकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. हे बघून मात्र माहीला खूपच वाईट वाटतं. माही अक्षयला बोलते, प्लीज तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका, तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलाय का? प्लीज असं वागू नका ना, मी खरंच सांगते, मी तुमच्या रमाला मुद्दामून मारलं नव्हतं, ते सर्व चुकून झालं होतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, माही या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण नंतर देऊ, आता आधी आपल्याला इथून पळ काढायला पाहिजे, प्लीज चला. आणि शेवटी मात्र माही आणि अक्षय तिथून रमाला घेऊन बाहेर पडलेले असतात, सोबत साई आणि काकासुद्धा असतात. तेवढ्यात मात्र देविका तिथे आलेली असते आणि देविकाला बघून अक्षय खूपच चिडतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, लाज नाही वाटत? अरे तुम्ही तुम्ही त्या माहीच्या प्रॉपर्टीवरती डल्ला मारून बसला आहात. अरे पण का? ती प्रॉपर्टी तिच्या वडिलांची आहे, तुमचा काही संबंध नाही, तरीसुद्धा तुम्ही असं वागता. खरंच मला तुमची कमाल वाटते. तुम्हाला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर नको ते होऊन बसेल. माझ्या नादाला लागू नका. तेवढ्यात देविका बोलते, ए अक्षय, तुला माहिती नाही तू कुणाच्या नादाला लागलायस ते, आणि तू या देविकाच्या घरात शिरून खूपच मोठा घोटाळा केलायस. तुझी हिंमतच कशी झाली या घरात शिरायची?
तेव्हा लगेच देविका असं बोलताच रमा बोलते, एक मिनिट, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि प्लीज असं वागू नका. मला खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण मला मात्र तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काहीही झालं तरी आता इथून माही अगदी सुखरूप बाहेर पडणारच. आणि तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब देविकाच्या हातात बेड्या ठोकतात आणि देविकाला तिथून घेऊन जातात. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय माहीला बोलतो, माही खरं तर तुझे आभार मानावे तेवढे कमी आहेत. त्यावेळेला लगेच माही बोलते, नाही, माझे आभार मानायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपल्यासाठी केलं. प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. प्लीज तुम्ही जे वागताय ते योग्य वागत असाल, पण मला मात्र खूपच गिल्टी फील होतंय. प्लीज प्लीज तुम्ही नका ना असं वागू. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं सांगू का, मला सुद्धा खूप वाईट वाटतंय तुझ्याशी असं वागताना, पण का कुणास ठाऊक कुठेतरी मनाला शांतता लाभले असं वाटतंय. पण आता मात्र एक गोष्ट कळून चुकली, काही झालं तरीसुद्धा तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात हेच बरं आहे. त्यावेळेला लगेच रमा माहीचा हात हातात घेते आणि माहीला बोलते, माही खरंच thank you. माही तुझे कसे कसे आभार मानावे तेच कळत नाही, पण आता मात्र मला कळून चुकलं. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची माही, तू कधीही आमच्याकडे मदतीसाठी येऊ शकतेस, आम्ही तुला कधीच दूर करणार नाही. तू कायम आमच्या सोबतच असशील याची मला खात्री आहे. त्यावेळेला लगेच माही बोलते, रमा मला खात्री आहे की तू माझ्यासोबत आहेस आणि मला दुसरं काही नको. रमा आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला माझं सगळं ऐश्वर परत मिळालं. देविकासारख्या बाईला मी धडा शिकवू शकले फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही सहजासहजी अक्षयची पाठ सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.